आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
असं आहे की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून दमदाटीचे फोन येतात, दबाव टाकला जातो. काही शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी जे आहेत, उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सहकारी संस्थेत काम करणारे, त्यांना नोकरीला मुकावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते असं लोकांनी सांगितलं. आम्ही सांगितलं की आता प्रत्यक्ष असं घडलं आहे, त्याची उदाहरणं आमच्याकडे द्या, त्याच्या खोलात आम्ही जाऊ. पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो, कुणी दमदाटी आणि प्रेशर यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मजबूतीनं उभं आहोत.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.